मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंना सर्व पाठिंबा देत भाजपच्या बड्या नेत्याचा थेट राजीनामा, सगळ्या पदां पदांचे राजीनामा देत केली थेट नवीन पक्षांची स्थापना. भाजपाला जैशी करणी वैशी भरणी. भाजपने ज्या प्रकारे राजकारण केलं त्याच प्रकारे भाजपला बसतोय या घडीचा सर्वात मोठा धक्का. बघूया सविस्तर बातमी काय आहे ती. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या या राजकीय चॅनलवरती नसाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्रातील देशासह महत्त्वाच्या ताज्या राजकीय घडामोडी तुम्हाला या ठिकाणी बघता येतील. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडणं उचित नव्हते असे म्हणत ठाकरेंनी भाजपला मोठं केलंय असे म्हणत भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांचा म्हणजेच यशवंत सिन्हा यांचा थेट भाजपच्या नेत्या सर्व पदांचा राजीनामा दिलाय. यशवंत सिन्हा हे अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्या सोबतचे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी आपल्या सर्व पदांचा थेट राजीनामा दिल्यामुळे आता भाजपात सर्वात मोठी वादंग आणि अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आल्याचं चित्र आहे. भाजपने ज्या प्रकारे महाराष्ट्रात राजकारण केलं ते उचित नाही. उद्धव ठाकरेंना माझा आणि माझ्या सर्व पक्षाचा थेट पाठिंबा राहील. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी भाजपच्या आताच्या सर्वच नेत्यांना मोठं केलंय, त्यांना राजकारणात आणलं, परंतु या नेत्यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली हे बरोबर नाही असे म्हणत थेट नरेंद्र मोदींसह अमित शहा यांच्यावरती शरसंधान साधत यशवंत सिन्हा यांनी आपली बाजू स्पष्टपणे मांडली आहे. उद्धव ठाकरेंची ते लवकरच भेट घेतील असंही त्यांनी म्हटलंय. मी मातोश्रीवर कधीही जाऊ शकतो असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यशवंत सिन्हा यांचा सर्वात मोठा वाटा आपल्याला पाहायला मिळेल. परंतु सध्या भाजपाच्या सर्वच नेत्यांमध्ये अशा प्रकारच्या बंडांची तयारी सुरू असल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपात असे बहुतांश नेते आहेत जे नरेंद्र मोदींसह अमित शहा यांच्यावरती खूप वैतागले आहेत असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, हा थेट भाजपला सर्वात मोठा इशारा त्यांनी दिला आहे. आगामी काळामध्ये भाजपचं काय होतं हे बघावं लागेल. मात्र सध्या यशवंत सिन्हा यांनी आपल्या नवीन पक्षांची घोषणा करत झारखंडमध्ये ते विधानसभा निवडणूक लढवतील. मित्रांनो, हा होती आजची सर्वात मोठी घडामोड. भाजपला जैशी करणे वैशी भरणे असे म्हणत त्यांनी घरचा थेट समाचार दिलाय. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया तुमच्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद.